अण्णासाहेब पाटील महामंडळ स्थापन दिनाचा जालन्यातील कार्यालयाला विसर, सायंकाळी मराठा महासंघ पदाधिकाऱ्यांनी पोहोचून केले अभिवादन. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापना दिनाचा जालना येथील कार्यालयाला विसर पडला. दुपारपर्यंत स्थापना दिन साजरा न करण्यात आल्याचं लक्षात येताच सायंकाळी पाच वाजता मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट कार्यालय गाठलं आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांची प्रतिमा कार्यालयाला भेट देऊन त्या ठिकाणी गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करत अण्णासाहेब पाटील यांना अभिवादन केले. या कार्यालयात अण्णासाहेबांचा फोटो देखील नसल्यानं संताप व्यक्त करण्यात आला. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची स्थापना सत्तावीस नोव्हेंबर रोजी झालेली आहे. या दिवशी स्थापना दिन सर्वत्र साजरा करण्यात येतो. मात्र जालना येथील कार्यालयाला स्थापना दिनाचा विसर पडला. त्यामुळे सायंकाळी पाच वाजता मराठा महासंघाचे राष्ट्रीय विभागीय चिटणीस अरविंद देशमुख, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ, युवक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शैलेश देशमुख, सुभाष चव्हाण, विष्णू पिवाळ, बाळासाहेब देशमुख, रविकुमार सूर्यवंशी, रामप्रसाद राऊत, विशाल कोरडे, प्रताप गाडे जालन्यातील कार्यालयात पोहोचले. या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयाला अण्णासाहेब पाटील यांची प्रतिमा भेट देऊन पदाधिकाऱ्यांनी स्थापना दिनानिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. दोन महिन्यापासून राज्यभर अण्णासाहेब पाटील महामंडळाची साईट बंद असल्यानं महामंडळाचे महाव्यवस्थापक यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणारे काही मंत्री, संबंधित अधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. येत्या पंधरा दिवसात साईट सुरू न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
जयंती साजरी केली.
आज मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या नावाने जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आजच्या दिवशी स्थापन झालं होतं आणि त्या स्थापना दिवसानिमित्त आज आम्ही मराठा महासंघाच्या वतीने बाहेर अनेक ठिकाणी अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी केली. परंतु आम्हाला कळालं की ह्या कार्यालयामध्ये या कार्यालयाला जिथं हे महामंडळाचं ऑफिस आहे या ऑफिसला विसर पडल्या कारणाने आमच्या मराठा महासंघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांना आठवण करून देत एक गांधीगिरी पद्धतीने महा या महामंडळात कुठलाही नावाचा ते कॅबिन नाही, बोर्ड नाही आणि त्याचबरोबर फोटोही नाही, फोटोही आतमध्ये लावला होता. आम्ही फोटोसह या ठिकाणी त्यांना एक विनंतीपूर्वक गांधीगिरी करत आज या ठिकाणी अण्णासाहेब पाटील यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आणि यानंतर या जर आर्थिक विकास महामंडळ जालना आहे, जालन्याच्या जर पदाधिकारी जे कोणी नेमले असतील, समन्वयक असेल किंवा अधिकारी असेल, यांनी जर असाच कारभार सुरू राहिला, मग ते कोणी चेअरमन असेल किंवा संबंधित खात्याचे मंत्री असेल, आम्ही अण्णासाहेब पाटील हे आमचे हृदय सर्वांचे हृदयस्थान आहे. हमाल माथाडी कामगार असेल, मराठा समाज असेल, सर्वांसाठी त्यांचं योगदान आहे. यांचा एक प्रकारचा हा अवमान आम्ही कदाचित सहन करणार नाही, हे ध्यानात घ्यावं.
देखील.
आज कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा स्थापना दिवस असून या महामंडळाच्या जालना जिल्हा कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे महामंडळाचे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये स्थापना दिवस साजरा करण्यात नाही आला असं आम्हाला माहिती मिळाली. त्याच अनुषंगाने आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघ संघाचे संस्थापक अण्णासाहेब पाटील यांची मावळे म्हणून या ठिकाणी आम्ही स्वतः त्यांची एक प्रतिमा घेऊन या स्थापना दिवस या कार्यालयामध्ये महामंडळाच्या केलेला आहे. तरी या महा ठीक आता पावणे पाच वाजता आम्ही या कार्य या कार्यालयामध्ये स्थापना दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी गांधीगिरी पद्धतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. या महामंडळाचा भोंगळ कारभार जर बघितला आपण तर गेल्या दोन ते तीन महिन्यापासून ऑनलाईन साईट बंद आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कारणं दाखवतात, नवीन एल ओ I generate होत नाही आहे. जुने जे लाभार्थी आहेत त्यांना त्या लाभार्थ्यांना व्याज परतावा वेळेवर मिळत नाही आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पूर्वी मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं, हे महामंडळ सुरुवात तर केली आणि या राज्यामध्ये दीड लाख मराठा समाजाला त्या ठिकाणी कर्ज वाटप करण्यात आलं. परंतु त्यांनी आता सहा सहा महिने झाले, एक एक वर्ष होतं, कोणाचंही व्याज परतावा वापस आलेलं नाही. याचाच एक हे जर आपण बघितलं तर हे मराठा समाजाच्या मुलांना कुठंतरी कर्जबाजारी करून करून त्यांनी मराठा समाजाला एक गाजर दिल्याचं काम या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी केलेले. दोन महिने झाले, तीन महिने झाले, याची साईट बंद आहे. त्या महामंडळाचे आम्ही तिथं संपर्क करीत जे कार्यालयावर आम्ही संपर्क केला असता त्या तिथले जे व्यवस्थापक, मुख्य व्यवस्थापक आहे देशमुख, हे त्या ठिकाणी एक वेगळ्या समाजाचे असून ते मराठा समाजाला त्या ठिकाणी विरोध करत आहेत. त्यांनी ती तीन महिन्यापासून ही साईट बंद आहे. तात्काळ मुख्यमंत्री महोदयांनी ही साईट चालू करावी आणि या राज्यामध्ये दीड लाख जे तरुण होते मराठा समाजाचे यांना जे कर्ज दिलेले त्यांचे व्याज परतावा वेळेत परतावा करावा. नसता मराठा महासंघ जालना जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी जिल्ह्याभरात आंदोलन करू, राज्यभरात आंदोलन करू. मग तो कोणी असो, या महामंडळाचे अध्यक्ष जरी असले त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार करू आणि तात्काळ हे महामंडळाचे सर्व कार्य पूर्ववत करावे ही त्यांना आम्ही आज तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना आवाहन करतो.